कडगाव तालुका भुदरगड येथील पशुवैद्यकीय श्रेणी 1 दवाखान्याच्या समोरील पिकअप शेडवर झाड कोसळल्याने लाखाचे नुकसान. रात्रीचे झाड कोसळल्याने जीवितहानी टळली. गेली काही दिवस परिसरात वादळी वाऱ्यांसह मुसळधार पाऊस सुरू होता. यामध्ये ठिकठिकाणी बंधारे पाण्याखाली गेले होते, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे लाईटचे पोल उन्मळून पडल्यामुळे परिसरात वीज काही दिवस बंद होती, तर रस्ते देखील बंद होते. वीज नसल्यामुळे काही गावांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही निर्माण झाला होता. त्यातच प्रचंड वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणी झाडे उन्मळून पडली होती. कडगाव येथील पशुवैद्यकीय श्रेणी 1 दवाखान्याच्या समोरील 2 महिन्यापूर्वीच उभारलेले पिकअप शेडवर शेजारील जांभळाचे भले मोठे झाड कोसळले व पिकअप शेडचे मोठे नुकसान झाले. कडगाव येथील या परिसरात लोकांची व मुलांची बाजार, शाळा, दवाखाना यासाठी मोठी रेलचेल असते. शेजारीच आबिटकर कॉलेज असून येथे परिसरातील विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतात व या परिसरात मोठी गर्दी असते. शेजारी अनेक दुकान गाळेही आहेत. सुदैवाने हे झाड रात्रीचे कोसळल्याने जीवितहानी टळली. तरी प्रशासनाने त्वरित याकडे लक्ष देऊन अजूनही बस स्थानक परिसरात धोकादायक झाडे असून त्यांचे योग्य नियोजन लावावे असे नागरिकातून मागणी होत आहे. Live Maharashtra 9, Bhudargad.